पाणी फाउंडेशनच्या सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धेमध्ये भाग घेतलेले शेतकरी गट मोठ्या प्रमाणात एकत्रित निविष्ठा खरेदी करताना आपल्याला दिसतात. या माध्यमातून शेतकरी गटातील सदस्यांची मोठ्या प्रमाणात बचत होताना सुद्धा आपल्याला दिसते. आज अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार. कुळुकजाई आणि पंचकृषीमधील गटांना एकत्रित करून श्रीराम शेतकरी गट कुळुकजाई या गटातील निमंत्रक उमेश कुलकर्णी यांनी पुढाकार घेऊन वाटाणा बियाण्याच्या 40 किलोच्या 250 गोणी खरेदी केल्यात. बाजारात या एका गोणीची किंमत 6400 रुपये असताना ती गोणी 6000 रुपये प्रति गोणी याप्रमाणे जागेवर पोहोच झाली. एका गोणीमागे तब्बल 400 रुपयांची बचत म्हणजे एकूण 1 लाख रुपयांची बचत झाली. गाडीतून बियाणे खाली घेताना गटातील सदस्यांनी एकच शेती गट शेती करूया आपण स्मार्ट शेती अशा घोषणा दिल्याने गावातील चौकात ग्रामस्थांची गर्दी झाली होती. गावातील लोक कौतुकाने गटाची ही कामगिरी पाहत होते. गावातील लोकांना एवढ्या मोठ्या प्रमाणात बचत झालेली समजली तेव्हा गटाचं महत्त्व गावातील गटात नसलेल्या लोकांना सुद्धा समजलं. या गटांची मोठ्या प्रमाणात बचत झालेली आपल्याला दिसते. या गटांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत पाठवली होती महान तालुका टीमने. महान तालुका टीमचे खूप खूप आभार. इथेच थांबूया. धन्यवाद.